कापा पूर्ण. नाही कापत आहे.
तोंडान तोंडान
अरे कडक कसं काय झालं?
प्रँक केला काय?
<laughs>
प्रँक व्हिडिओ काय काय
कापत नाहीये. बघा ना काय तर.
कसं काय
काढा आता असंच चाकू ना काढा.
आता ना
हो.
चाकून तसं वर करा. हंगीचं खाली खालच्या साईडनं
हम्म तसं काढा.
खालून इथून
अजून हंगी तिथून. हा.
हा हा.
काय
काय आहे बघा ना तुम्ही, काय आहे तर.
<laughs>
गिफ्ट माझी स्ट्रॅटेजी मला वा बहुत बडा
गिफ्ट. आता याला
बहुत बडा आहे, बहुत बडा
बापरे, कशात
हम्म
गिफ्ट आहे.
ठेवू आता?
ठेवा.
काय त्याच्यामुळे हॉटेल करायचं होतं.
<laughs>
<laughs>
काढा आता पटकन.
कुठून आहे
आता हे सगळं हटवा क्रीम हटवा, दोन्ही हात भरवा आता.
हॅलो? वा
काय
हटवा हटवा.
काय
<laughs>
खूप मोठे आहे. वा, डब्बी आहे का?
डब्बी आहे.
कागद कागद द्या बाप्पा, कागद. हा, आणि तिथून कागद आणा द्या. कागदान घ्या हात गुंतून. पेपर आणायला पाहिजे होतं का नाही ना आपण?
<laughs>
काय जरा सांग काय.
काय घ्या पुसा.
खरं सांगा.
मी नाही सांगत आता, तुम्हीच बघा ना.
उघडल्यावर दिसच ना.
हम्म
दिसते.
हात पण पुसा.
कोणावर लागले ते
त्यात पेपर पाहिजे होता.
पेपर नाही आणला
पेपर मम्मी
ते देऊ.
नाही ना, इकडे पाय.
यांना पुसलं.
त्याच्यात हे ना, ये ते घेऊन जाय, ते घेऊन जाय. त्याच्यात भाकर ठेव आणि त्याच्यात पेपर आहे भाकरीमध्ये. दोन मिनिटं थांबा, मी पॉज केले. ती खालची कॅरी बॅग मोठी. लक्षात नाही आलं पेपर आहे म्हणा. भाकर टाकून आणली का?
मस्त झालं काय, मस्त वाटलं.
नाही.
नाही नाही, त्याला पुसता नाही जायचं.
हम्म.
काय काय पेपर आहे. पुसून घ्या एकदा व्यवस्थित, मग मी व्हिडिओ चालू करते परत.
लागणारच आहे केकचं हे काय आहे. काढू का काय <laughs> आहे काय?
हं, काढा <laughs> काढा काढू का नाही? काढा <laughs> काढा काय तर काढा.
दोन दोन कॅमेरे चालू आहे शूटिंगला.
जमला आता.
बर.
बिचारा कालपासून फ्रीज मध्ये येते डब्ब.
खरं.
हम्म.
<laughs> थंडगार झाला.
कडक झाला ना ते आता, थंडगार झाला ना ते आता.
म्हणजे काल केक मध्ये टाकल्यापासून आहे का?
हा
बापरे, वाव. <laughs> विचार यायला लागलेत खूप, काय काय असेल काय नाही.
हा.
असं करू असं
नाही,
नाही ना, उलट आहे.
कसं असंच ना, काढू का?
बरोबर आहे असं. हा, काढा.
हो.
एक्सप्रेशन पाहू द्या तुमचे.
ते मला जास्त हे झालं काय असेल. बापरे, ब्रेसलेट.
वाव.
वाव.
पडलं.
अरे गिर गया.
भारी. मस्त,
वा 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 वा.
थांबा थांबा हा. परत एकदा.
छानच.
हा, आता द्या.
छान आहे, छान.
वा.
द्या आई त्यांच्या हातात घाल.
सोन्याचं बाप.
हम्म.
हा.
छान आहे, छान आहे.
माझ्या याच्यात नाही आहे ना, मेमरी फुल झाली.
हा.
याच चालू आहे.
नाही नाही
इकडं चालू आहे.
हे चालू आहे.
नाही नाही, खूप छान.
आई द्या ना घालून त्यांच्या हातात.
इथे.
हा, पप्पाच्या ह्याच्यात घे.
अनएक्सपेक्टेड होता, अनएक्सपेक्टेड. <laughs> एवढं मोठं गिफ्ट खूप मोठं झालं.
हा, मस्त आहे. वा वा.
ये ना तू पण. हा.
दोन मिनिटं.
दे मॅडम.
पप्पाच्या ह्याच्यात द्या. माझ्या माझ्या
हो घाल.
ये ना, ये.
मेमरी फुल झाली ती. दोनच मिनिटं हा.
हम्म. सोन्याचं <laughs>
हम्म हम्म.
माग.
हा,
पकडून घे.
असं मुडकवून ठेवायचं थोडं.
हम्म.
वरती करता देऊ.
हा. राहू दे.
तितके झाले ते बस.
हा. राहू दे.
थंडगार पडलं.
हम्म.
फ्रीजमध्ये असेल ना ते?
हा.
लावतो.
थांबा ना, क्रॉस झालं.
ते टाकून दे कोंडा.
हम्म. अशी लावायची.
हम्म.
हा, दाखवा आता.
हम्म, छान छान.
Thank you. आणि सगळे आल्याबद्दल तुमचे thank you खूप खूप.
झाला आता.
<laughs> स्पेशल आलात माझ्या बर्थडे साठी. श्रीमंत झाल्यासारखं वाटलं अचानक. <laughs>
लय पळून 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 केलंय बाई.